सुप्रभात मंडळी. आज गुढीपाडवा आहे. आपला नवीन वर्ष सुरू आजपासून होणार आहे. नवीन वर्षाचा हा सण, आनंदाची गुढी आपण उभारूया. आज मी एक छानशी पोस्ट माझ्याकडे आली आहे, ती वाचून दाखवतीये. नाव आहे आनंदाची गुढी. फाल्गुन मासातल्या होळीबरोबर थंडी पण संपते आणि येणारा चैत्र महिना नवीन वर्षाचा संदेश घेऊन येतो. पण तो नुसता येत नाही, आनंदाचे प्रतीक म्हणून तो खूप काही गोष्टी आपल्यासोबत आणतो. तसं तर चैत्र हा शब्द चित्रा नक्षत्रावरून आला आहे. चित्र म्हणजे विविधता. या चैत्र महिन्यात कितीतरी विविध गोष्टी निसर्ग आपल्यासाठी घेऊन येतो. वसंत ऋतूचे आल्हाददायक आगमन झालेलं असतं. वसंत हा खरं तर ऋतूंचा राजाच म्हणायला हरकत नाही. या वसंतात सृष्टी गंधवती होते. झाडं आपली जुनी वस्त्र टाकून नवीन रेशमी पर्णसाज परिधान करतात. तांबूस, कोवळी, पोपटी, हिरवी कंच पानं जणू नैसर्गिक तोरणाचा साज सृष्टीला चढवतात. निरनिराळी फुलं फुलून आलेली असतात. गुलाब, मोगरा यासारखी अनेक फुलझाडं आपल्या सुगंधानं वातावरण प्रसन्न करतात. आम्रवृक्षासह विविध झाडांना आलेला मोहर वातावरण धुंद करीत असतो. कोकिळेचा पंचमस्वर आसमंतात निनादत असतो. अशाच प्रसन्न वातावरणात मराठी महिन्यातला पहिला दिवस वर्षातला पहिला आनंदाचा सण घेऊन येतो. घराघरांवर गुढ्या उभारल्या जातात. रावणाचा वध करून प्रभू श्रीराम अयोध्येला परत आले तेव्हा अयोध्येच्या प्रजाजनांनी गुढ्या तोरणं उभारून रामरायाचं स्वागत केलं. या दिवशी रेडिओवर माणिक वर्मांच्या भावपूर्ण आवाजातलं गाणं हमखास ऐकायला येतं आणि आपलं मन प्रसन्न करतं. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभू आले मंदिरी. गुलाल उधळून नंग नगर रंगले, भक्तगणांचे थवे नाचले, रामभक्तीचा गंध दरवळे, गुढ्या तोरणे घरोघरी ग. किती सुंदर शब्द. खरोखरच वातावरणात रामभक्तीचा गंध दरवळत असतो, कारण गुढीपाडव्यापासून श्रीरामांच्या नवरात्राला सुरुवात होते. आपले सण उत्सव किती सुंदर तऱ्हेने निसर्गाशी आणि ईश्वराशी जोडलेले आहेत पहा. निसर्ग आणि मानव यांच्यातील अतूट नातं तेव्हाच त्यांना उमजलं होतं. पर्यावरण जपणं, त्याच्या साथीनं जगणं हा त्यांच्या जीवनाचाच जणू एक भाग झाला होता. इको फ्रेंडली वगैरे शब्द आपण आज वापरत असलो तरी त्यावेळी जे काही होतं ते सगळंच इको फ्रेंडली होतं.
असे सण साजरे करण्यामागे पूर्वजांची दृष्टी किती विशाल आणि उदात्त होती याचं प्रत्यंतर या सगळ्या सणांमागील पार्श्वभूमी जेव्हा आपण समजून घेतो तेव्हा लक्षात येतं. त्यामागे असणारा आरोग्याचा दृष्टिकोन, सामाजिक एकतेचा संदेश खूप महत्त्वाचा असतो. पण आपण जेव्हा हा उद्देश समजून न घेता हे सणवार साजरे करतो तेव्हा मात्र ती एक औपचारिकता होते. सुट्टी, खाणंपिणं, मौजमजा यातच दिवस व्यतीत होतो. नवीन पिढीच्या दृष्टीने तर आपल्या या प्रथा परंपरा समजून घेणं आवश्यक वाटतं, तरच भविष्यात आपली संस्कृती, सामाजिक एकोपा टिकून राहील. गुढीपाडवा हा सण देशाच्या सगळ्या भागात साजरा होतो. दक्षिण भारतात त्याला युगादी किंवा उगादी असं म्हटलं जातं. काही ठिकाणी पाडो किंवा पाडवा असंही म्हटलं जातं. गुढीपाडवा हा सण आजचा नाही. असं म्हणतात की ब्रह्मानं याच दिवशी सृष्टी निर्मिली. गुढीपाडव्याचे संदर्भ हजारो वर्षापासूनच्या वाङ्मयात आपल्याला मिळतात. अगदी रामायणापासून त्याची सुरुवात होते. गुढी या शब्दाचा अर्थ तामिळ भाषेत लाकूड किंवा काठी असा होत असला आणि प्राचीन मराठी वाङ्मयात गुढी या शब्दाचा झोपडी, कुटी वगैरे असा असला तरी देखील खरं म्हणजे गुढी हा शब्दच आनंदासाठी आला आहे. एखादं मोठं काम करणं, शत्रूवर विजय प्राप्त करणं, हाती घेतलेल्या कामात यश मिळणं, या सगळ्या गोष्टींसाठी गुढी उभारणं असा वाक्प्रयोग केला जायचा. माधवदासांनी लिहिलेल्या उत्कट साधुनी शिळा सेतू बांधुनी या श्रीरामांच्या मराठी आरतीत पुढील ओळी किती सुंदर आहेत बघा. प्रथम सीता शुद्धी हनुमंत गेला, लंका दहन करुनी अखया मारिला, मारिया जंबू बा माळी भुवनी रहाटीला, आनंदाची गुढी घेऊन या आला. श्रीरामांनी रावणाचा वध केल्यानंतर, म्हणजेच एक अलौकिक असं कार्य संपन्न केल्यानंतर हनुमंत आनंदाची गुढी घेऊन आला. इथे गुढी म्हणजे विजय पताका असा अर्थ घेता येईल. अयोध्येच्या नगरजनांनी सडे शिंपून, रांगोळ्या काढून आणि गुढ्या तोरणं उभारून श्रीरामांचं स्वागत केलं. श्रीकृष्णाने कंसाचा वध केला तेव्हाही नगरवासियांनी श्रीकृष्णाचे असे स्वागत केले होते असं म्हणतात. महाभारताच्या आदिपर्वात गुढीचा उल्लेख आढळतो.
खरं तर असाही अर्थ घेता येईल की आपला देह हीच एक नगरी आहे. आपल्या हृदय मंदिरात आपण आनंदाची गुढी उभारून श्रीराम श्रीकृष्ण यांचं स्वागत करूया. त्यासाठी हृदयाचे दरवाजे उघडे हवेत. आपल्या मनातील काम, क्रोध आदी वासना जेव्हा नष्ट होतील, त्यांच्यावर विजय प्राप्त होईल, तेव्हा श्रीरामांचा प्रवेश आपल्या हृदय मंदिरात होईल. परमेश्वर हा आनंद स्वरूप आहे. तो सच्चित आनंद म्हणजेच सच्चिदानंद आहे. तो आपल्या हृदयात प्रवेशला की आनंदाची गुढी आपोआपच उभारली जाते. स्त्रीला आदिशक्ती मानून तिची पूजा पूर्वीपासून केली जाते. माता पार्वती म्हणजे आदिशक्ती. शंकर आणि पार्वती यांचा विवाह पाडव्याच्या दिवशी ठरला आणि तृतीयेच्या शुभमुहूर्तावर तो पार पडला. तेव्हापासून पाडव्याला स्त्रीच्या रूपात आदिशक्तीची पूजा केली जाते. गुढीपाडव्याचा उल्लेख म्हाईंभट यांनी लिहिलेल्या लीलाचरित्रातही आढळतो. ज्ञानेश्वरीत सुद्धा गुढीचा उल्लेख येतो. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अधर्माची अवघी थोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनां करवी गुढी सुखाची उभवी. अधर्म आणि दोष नष्ट करणारी सुखाची गुढी मी उभवतो. कोणाकडून? तर सज्जनांकडून. सुखाची गुढी सज्जनच उभारू शकतात. संत नामदेव, संत जनाबाई, संत चोखामेळा यांच्या वाङ्मयातही गुढीचे उल्लेख आढळतात. चोखोबा तर म्हणतात, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून प्रवास करून आल्यानंतर दुर्लभ असा मानवदेह प्राप्त होतो. नरदेह प्राप्त होणे म्हणजे आनंदाची गुढी. म्हणून भगवंताच्या भक्तीत रंगून जाऊन आनंदानं टाळी वाजवावी. गुढी हे मानवी देहाचंही प्रतीक आहे. आपल्या पाठीतून जाणारा मेरुदंड म्हणजे वेळू किंवा काठी, त्यावर आपले डोकं म्हणजे घट, गुढीवरचं रेशमी वस्त्र म्हणजे जणू मानवी देह, त्यावर असणारी कडुनिंबाची आणि आंब्याची पानं म्हणजे मानवी जीवनातील सुखदुःखाचे प्रतीक. गुढीला घातलेला साखरेचा हार किंवा गाठी म्हणजे परमेश्वराचं प्रतीक. जेव्हा आपण आपली सुखदुःख त्या परमेश्वर रूपी साखरेच्या गोड चवीबरोबर मिसळून घेतो तेव्हा जीवनही गोड अमृतमय होतं. आरोग्याच्या दृष्टीनेही कडुलिंबाच्या पानांचं महत्त्व आहे. लिंबांची पानं चवीला कडू असली तरी गुणधर्मानं थंड आहेत. पुढे सुरू होणाऱ्या कडक उन्हाळ्याला तोंड देता यावं म्हणून कडुलिंबाच्या पानांची चटणी गूळ, मीठ, मिरपूड इत्यादी घालून खातात.
संत एकनाथांच्या रचनांमध्ये तर अनेक वेळेला गुढीचा उल्लेख आपल्याला आढळतो. जेव्हा आपण काहीतरी विशेष अशी गोष्ट साध्य करतो तेव्हा विविध रूपांमध्ये गुढीचं प्रतीक त्यांना भासमान होतं. मग ही गुढी हर्षाची, ज्ञातेपणाची, भक्तीची, यशाची, रामराज्याची रोकडी, जैताची, वैराग्याची, भावार्थाची, स्वानंदाची, सायुज्याची, निजधर्माची अशी विविध प्रकारची आहे. गुढी वारीत आणि रणांगणातही उभवली जाते. जशी एखादी ज्योत म्हणजे बटण खेळाडूंकडून पुढे नेले जातं, तशीच ती चपळ माणसांच्या हस्ते युद्धात आणि वारीत पाठवण्यात येते. त्याद्वारे काही संकेत दिलेले असतात. तुकाराम महाराज आपल्या अभंगात म्हणतात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा, देऊनिया चपळा हाती गुढी. शालिवाहन राजांची गोष्ट तर प्रसिद्धच आहे. शालिवाहनांच्या राज्यात अपार समृद्धी होती, पण त्यामुळे प्रजेत आळस आणि सैन्यामध्ये उत्साह आणि चपळता राहिलेली नव्हती. कुठलीही गोष्ट एकाच ठिकाणी वापर न होता पडून राहिली की ती गंजते किंवा बिनकामाची ठरते. तसेच शालिवाहनाच्या सैन्याचं झालं होतं. शत्रूच्या आक्रमणाला तोंड देण्याचं सामर्थ्य त्यांच्यात राहिलं नव्हतं. अशातच शकांचे आक्रमण राज्यावर झालं. मग काय करायचं? सैन्याला प्रशिक्षण द्यायचं किंवा नवे सैनिक भरती करायचे तर काही वेळ जाणारच. मग शालिवाहनांनी हजारो मातीचे सैनिक, हत्ती, घोडे तयार केले. त्याच्या साहाय्याने त्यांनी जुलमी अशा शकांचा पराभव केला. मग तो विजय लोकांनी गुढ्या तोरणे उभारून साजरा केला. तेव्हापासून शालिवाहन शक सुरू झाला. पण खरंच मातीचे सैनिक, हत्ती, घोडे लढले असतील का? मला वाटतं त्याचा प्रतिकात्मक अर्थ आपण घ्यायला हवा. शालिवाहन राजाचे सैन्य मृत्तिके समान म्हणजे चैतन्यहीन, निरुत्साही असे झाले होते. त्यांच्यात मरगळ आली होती. मातीच्या सैन्यात प्राण फुंकणं म्हणजे त्यांच्यातील चैतन्याला आवाहन करणं, त्यांच्यातील स्वत्व, स्वाभिमान, शौर्य, देशाभिमान जागृत करणं. किती सुंदर अर्थ आहे हा. जेव्हा जेव्हा समाजात अशी स्वत्वहीनता, मरगळ आणि गुलामगिरीची वृत्ती अंगवळणी पडते तेव्हा तेव्हा त्या समाजात असेच प्राण फुंकावे लागतात. वर्षानुवर्ष गुलाम गुलामी रक्तात भिनलेल्या समाजात असं चैतन्य समर्थ रामदास स्वामी, तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. म्हणूनच शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्मितीची गुढी उभारता आली.
स्वातंत्र्यपूर्व काळात असं चैतन्य लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, प पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, सरदार पटेल, आंबेडकर, सावरकर यांच्यासारख्या नेत्यांच्या आणि क्रांतिकारकांच्या तेजस्वी त्यागातून निर्माण झालं आणि स्वातंत्र्याची गुढी उभारली गेली. गुढी ही उंच उभारली जाते. ती आशा अपेक्षांचे प्रतीक असते. ती जणू आपल्याला सांगते, तुमचं ध्येय, आशा, अपेक्षा अशाच उंच असू द्या, त्यांना मर्यादा घालू नका. Sky is the limit. आपल्या नवीन वर्षाचा आरंभ या सणाने होतो, म्हणून वर्षारंभीचे उत्तम उदात्त असे संकल्प मनाशी योजा आणि वर्षभरात आपल्या प्रयत्नांनी ते तडीस न्या. हाच गुढीपाडव्याचा संदेश आहे. कवयित्री बहिणाबाई फार सुंदर संदेश आपल्याला आपल्या कवितेतून देतात. त्या म्हणतात, गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाचं देणं सोडा मनातली अढी, गेली साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येर येरांवरी लोभ वाढवा वाढवा. या बहिणाबाईंच्या सांगण्याप्रमाणे मनातली अढी सोडून एकमेकांवरचे प्रेम वाढवूया आणि आनंदाची गुढी उभारूया. मंडळी, ही जी पोस्ट आहे ना, ती लिहिलेली आहे विश्वास देशपांडे, चाळीसगाव येथे असतात, त्यांनी लिहिलेली आहे आणि मला दुसऱ्या एका ग्रुपवरती ती मिळाली आहे. तर विश्वास देशपांडे यांचे खूप खूप आभार. आपण सगळ्यांनीच असं एकमेकांच्या मनात जी एकमेकांच्याबद्दलची जी अढी आहे ती सोडून देऊन आनंदाची गुढी उभारूया. धन्यवाद.